Hi friends, welcome back to Trendy Fashionista. लग्न समारंभ, सणांना, दिवाळीला स्त्रिया साडी नेसणे पसंत करतात आणि त्यातही जास्त करून काठापदराच्या साड्या. काठपदर साडीमध्ये सध्या खूप सुंदर सुंदर पॅटर्न बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या काठपदर साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट सिल्क पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये असून रिच जरी वर्कमध्ये या साडीचा पल्लू पाहायला मिळतो. या साडीच्या काठावर रिच मोराची डिझाईन आणि संपूर्ण साडीवर मोराची बुट्टी पाहायला मिळते. या साडीमध्ये आठ कलर ऑप्शन्स असून या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशन ही खूप सुंदर पाहायला मिळते. या साडीवर साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असून ब्लाऊज पीसावर नाजूक फ्लॉरल बुट्टी पाहायला मिळते. मोरबुट्टीचा हा नवीन आणि सुंदर पॅटर्न सध्या मार्केटमध्ये न्यू लॉन्च झालेला आहे. दिवाळीसाठी नवीन पैठणी साडी घेण्याचा विचार करत असाल तर ही मोरबुट्टी असलेली पैठणी साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. ही साडी नेसल्यानंतर अंगावर खूपच युनिक आणि खूप आकर्षक दिसेल. ही संपूर्ण साडी कशी दिसते हे पाहण्यासाठी हा साडीचा ओपनिंग व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या बांधणी साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसेल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.